नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कधी कधी संध्याकाळी आपल्याला म्हणजेच रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला खूप सारं जेवण करायला कंटाळा येतो. अगदी झटकेपट बनणारी अशी आपण कधी कधी रेसिपी बघतो, म्हणजे चला आज काहीतरी थोडक्यात बनवू असं सुद्धा आपल्या मनात विचार येतो. तर अशा वेळेस मी एकदम सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये झटकेपट बनणारा पुलावची रेसिपी दाखवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हा तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ आहे हा मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. अगर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुमच्या घरामध्ये जो उपलब्ध तांदूळ असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता हा तांदूळ आहे ना मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. हा एक पेला मी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे जवळजवळ ह्या मापाने तुम्ही बघू शकता. तर मी एक पेल्याने ह्या तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्या प्रमाणाने आपण आज पुलाव बनवणार आहेत. तर आता हे तांदूळ आहेत मी स्वच्छ पहिले धुवून घेते. आता मी तांदूळ आहे ना हा स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला कोरडा करायचा आहे, त्याच्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे आणि ह्या चाळणीवर सगळा हा तांदूळ आहे मी हा निथळत ठेवणार आहे, म्हणजे ह्यातलं सर्व पाणी आहे हे आपण काढून घ्यायचं आहे. आता मी सर्व हे चाळणीमध्ये तांदूळ काढल्यानंतर ह्याच्या खाली आपण प्लेट ठेवली आहे आणि मी स्टँड ठेवलं आहे, जेणेकरून हा सर्व चाळणीतला पाणी आहे हा सगळा निघून जावा. अशा पद्धतीने आपण पूर्ण कोरडं करून घेऊया. तोपर्यंत आपण कुठल्या भाज्या आपल्याला ज्या आपण भाज्या घेतल्या आहेत पुलाव बनवण्यासाठी त्या भाज्या कुठल्या घेतल्या ते बघूया. आता पुलाव बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पुलाव बघण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर हा कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पुलाव कसा बनतो तो बघायला मिळेल. आणि मी आज जो पुलाव दाखवणार तुम्हाला टिप्स सहित दाखवणार, तर चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर एक मी मोठा कांदा घेतला आहे आणि तो उभा असा बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर भोपळी मिरची घेतली आहे एक मोठी, त्याचे लहान तुकडे केलेले आहेत. गाजर घेतले आहे, त्याचेसुद्धा लहान लहान असे तुकडे करून घेतलेले आहेत. मका घेतलेला आहे जवळजवळ हा अर्धा वाटी आहे. मटार घेतलेला आहे तो सुद्धा अर्धा वाटी आहे. मटार जो आपण घेतलेला आहे हा स्टोरेज केला मटार आहे, ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. आणि कांद्याची पातं. त्यानंतर 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता. 2 तेजपत्ता घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, त्याचीसुद्धा सालं आपण काढून घेतलेली आहेत आणि हा पाण्यात भिजत घातलेला आहे, जेणेकरून हा बटाटा काळा पडू नये. त्यानंतर आपण जो तांदूळ घेतला आहे तो भिजत घातलेला आहे, भिजत म्हणजे कोरडा करायला ठेवलेला आहे. आता गरम मसाले म्हटलं तर एक चक्रफूल घेतलेला आहे, जिरं 1 चमचा, लवंग घेतलेत 4, आणि काजू घेतलेले आहेत 5. आता हे जे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे ते माझ्या आवश्यकतेनुसार घेतले, म्हणजे ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या माझ्या घरात ज्या उपलब्ध होत्या त्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर का तुमच्याकडे कुठल्या आणखीन वेगळ्या भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात किंवा ह्यातल्या कमी भाज्या घेतल्या तुमच्याकडे ज्या असतील त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पुलाव बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता एक पळी तेल घातल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा तूप घालायचा आहे. तुपामुळे पुलाव खूप छान होतो आणि सुटसुटीत असा होतो. तर मी एक अर्धा चमचा फक्त तूप घातलेला आहे. तूप आणि तेल घातल्यानंतर आपण हे गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे अख्खे मसाले, तेजपत्ता, चक्रीफूल, लवंग, जिरं. हे जिन्नस घातल्यानंतर आपल्याला परतवून घ्यायचे. एक अर्धा मिनटं फक्त आपल्याला हे सगळे गरम मसाले परतवून घ्यायचे. परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये मी घालते एक छोटा चमचा हिंग पावडर. परतवून घेऊया. हिंगामुळे ना पुलावाला खूप छान सुवास येतो, त्यामुळे आवर्जून हिंग पावडर घालायचा आहे. मिरची 3 मिरच्या घेतल्या होत्या, त्यामध्ये अशा कट करून घेतले, छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते सुद्धा आपण घातलेले आहेत आणि परतून घेऊया. आता हे सर्व मसाले आहेत ना, हे आपण परतून घेतले आहेत. आता ह्यामध्ये आपण जो उभा कांदा घेतला होता कापून तो घालूया, तो सुद्धा आपण परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटांसाठी व्यवस्थित हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा कोमजण्यासाठी मी ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते, ते सुद्धा परतून घेऊया. आता हा कांदा आहे ना थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा हा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आहे ना तो लालसर झालाय. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची एक छोटा टेबलस्पून. आलं लसूण घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या आलं लसूणचा कच्चापणा आहे तो निघून जावा, म्हणून 1-2 मिनिटं व्यवस्थित मोठ्या शेगडीवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपण व्यवस्थित परतवून घेतले. आता ह्यामध्ये मी जो काजू घेतला होता त्याला मध्ये मी असे कट करून घेतलेत, तुकडे करून घेतलेत, आपण हा घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. कांदा मस्त अगदी लालसर झालाय आणि सुवास देखील अप्रतिम असा येतोय. ह्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला भाज्या. ह्यामध्ये घालते मी मका, गाजर, भोपळी मिरची, मटार, कांद्याची पात, बटाटा. आता ह्या सर्व भाज्या आपण घातलेल्या आहेत. आता ह्या परतून घेऊया.
आता ह्या भाज्या आहेत ना, मी जवळजवळ अर्धा वाटी घेतली होती. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोड्याफार भाज्या अशा म्हणजे थोड्या थोड्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. आता ह्या भाज्या आहेत ना आपल्याला व्यवस्थित अशा ह्या तेलावर परतवून घ्यायच्या आहेत. हा पुलाव आहे ना हा जास्त काही वेळ लागत नाही, झटकेपट बनतो आणि खूप छान बनतो. आता मी या सर्व भाज्या आहेत ना ह्या परतून घेतल्या आहेत, त्याच्यावर मी तर झाकण ठेवणार आहे आणि जवळजवळ एक 2 ते 3 मिनिटं ह्या भाज्या आहेत हे व्यवस्थित मी शिजवून घेणार आहे. 3 मिनिटं झाली आहेत आणि आपण भाज्या आहेत ह्या वाफेवर थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा आपल्याला थोडंसं चमच्याने परतवून घ्यायचं आहे. जवळजवळ मी ह्या थोड्याशा भाज्या आहेत ह्या शिजवून घेतलेल्या आहेत बघा अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. त्यासाठी मी 1 चमचा धना पावडर घेतली आहे, ती घालूया. त्यानंतर एक छोटा पाव चमचा मी गरम मसाला घालते आणि आपल्या चॅनलवर ना गरम मसाल्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी अगदी हळद घालायची आहे, जास्त हळद घालायची नाहीये. जास्त हळद घातली तर तुम्हाला तो मसाले भातसारखा कलर येईल. त्याच्यासाठी आपल्याला पुलाव बनवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की थोडीशी हळद घालायची आहे. आणि हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालूया कोथिंबीर. थोडी मी ह्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि ती सुद्धा आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता जो आपण तांदूळ घेतला होता तो कोरडा करत ठेवला होता तो घालूया. सर्व तांदूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पुन्हा मीठ घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण ह्या अगोदर थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ घालताना थोडं सांभाळून घालायचं आहे. आता आपण हे सर्व तांदूळ घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी व्यवस्थित असे हे तांदूळ आहेत हे भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चटकेपट बनणारा हा असा पुलाव आहे आणि मस्त असा रेडी होतो. चवीला तर एक नंबर असा हा पुलाव लागतो. आत्ता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. टीप म्हटलं तर आपण एक पेला तांदूळ घेतला होता, त्यामध्ये आता आपल्याला पाणी व्यवस्थित घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे. तर ह्यामध्ये मी आता एक पेला तांदूळ घेतला होता तर मी 2 पेले ह्यामध्ये पाणी घालणार आहे. आपण ज्या पेल्याने जे तांदूळ घेतले होते त्याच पेल्याने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी आता हा एक पेला तांदूळ पाणी घालते, दुसरा पेला, म्हणजे टोटल आपण 2 पेले ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि जे पाणी घातलेलं आहे ते सुद्धा आपण नॉर्मल जे थंड पाणी असते ते घातलेलं आहे, गरम पाणी घातलेलं नाही आहे. जर का तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे तर तुम्ही गरम पाणी सुद्धा घालू शकता. आता हे सर्व पाणी घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आणि जेव्हा आपण हे तांदूळ आहेत ना म्हणजे पाणी घातल्यानंतर आपण व्यवस्थित म्हणजे हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून हा जो आपण तांदूळ घातलेला आहे तो तुटू नये.
अगदी हलक्या हाताने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला ना व्यवस्थित असं हा पाणी घातल्यानंतर हे पाणी आहे ना हे उकळून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त असा उकळा आलेला आहे. हे बघा, आता पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मोठी शेगडी ठेवली आहे, आपल्याला पूर्ण ही प्रोसिजर आहे ही मोठ्या शेगडीवरच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता उकळा आल्यानंतर आपल्याला ह्या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि जवळजवळ 2 ते 3 मिनिटांसाठी मोठ्या शेगडीवर हा आपल्याला भात आहे हा शिजवून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपण मोठी शेगडी ठेवली होती आणि जवळजवळ आपण 3 ते 4 मिनिटांसाठी हा भात आहे आपण हा शिजवून घेतलेला आहे. आता मी झाकण काढलेलं आहे, बघू शकता ह्यातलं पाणी आहे सर्व कमी झालेलं आहे. आता आपल्याला मंद आचेवर पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण लावून आपल्याला हा भात आहे हा शिजवून घ्यायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप झाली आहे. आपण झाकण खोलून बघूया. मंद आचेवर हा असा मी भात हा शिजवून घेतलेला आहे आणि खूप सुंदर असा भात हा रेडी झाला आहे. आणि बघू शकता तुम्ही भात एकदम सुटसुटीत असा झालेला आहे आणि सुवास अप्रतिम असा ह्या पुलावचा येतोय. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कुठलेही जास्त असे मसाले वापरलेले नाही आहेत. मी जे काही मसाले वापरले ते अगदी मोजके असे वापरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पुलाव अगदी खूप छान झालेला आहे. आता आपण हा पुलाव आहे आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. गरमागरम पुलाव असा रेडी झाला आहे. अगदी हॉटेलसारखा हा पुलाव आहे, अगदी सुटसुटीत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. हे बघा किती मस्त असा झालेला आहे आणि बिलकुल पातेल्याला देखील लागलेला नाही. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा झालेला आहे, मोकळा असा झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर करून बघा आणि सुवास आहे ना अप्रतिम असा येतोय. आणि आजचा जो पुलाव मी बनवलेला आहे, मी भरपूर ह्याच्यामध्ये टिप्स सांगितले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने जर का पुलाव बनवला तर तुमचा बिलकुल खराब होणार नाही, एकदम सुटसुटीत असा हा पुलाव बनेल. हॉटेल स्टाईल असा हा पुलाव बनणार आहे. खूप सुंदर आणि सुवास देखील अप्रतिम असा येणार आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला व्हेज पुलाव कसा बनवायचा, अगदी हॉटेल स्टाईल मी हा व्हेज पुलाव बनवला आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे. तर तुम्ही सर्व ह्या टिप्स आहेत ना ह्या महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने तुमचा सुद्धा पुलाव बनेल. आणि जर तुम्ही पुलाव बनवला तर तुमचा अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा पुलाव कसा बनायचा तो माहिती पडेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली तर सर्वात महत्त्वाची आहे, जे मी तांदळासाठी म्हणजे भातासाठी जे पाणी वापरले ते अगदी परफेक्ट त्याचं माप ठेवा. आणि जसं आपण भात बनवलं आहे म्हणजे जसं आपण पुलाव बनवलं आहे त्या पद्धतीनेच बनवा. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तर आजचा पुलाव आहे तो खूप सुंदर झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं दुसरं देखील channel tips for life Ashwini Patil हे चॅनल आहे. त्या चॅनलसुद्धा तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता आणि त्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.